नमस्कार भावांनो, आज चालू असलेला श्री भव भैरवनाथ श्री तामजादेवी महादेव या देवाच्या यात्रेनिमित्त मौजे तांबवे कराड मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूरचा सेमी क्रमांक किती? तर तुम्हाला माहिती आहे, बकासूरचा पायरा आहे तो कारंडीचा चिक्क्या. गट क्रमांक एकवीसमध्ये आपल्याला ही गाडी पलताना दिसली होती. चांगल्या प्रकारे सुट्टा गट पास केलेला आहे गट एकवीसमध्ये. चिक्क्या आणि बकासूर म्हटल्यावर नक्कीच गॅस लागत असतो. तर भावांनो, सेमी क्रमांक किती? सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवर, सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवर बकासूर आणि चिक्क्याची आपल्याला गाडी पलताना दिसणे दिसणार आहे. गाडी मधूनच लागलेली आहे, त्यामुळे चान्सेस खूप मोठं आहेत. बकासूर आणि चिक्या म्हटल्यावर नक्कीच गॅस लागत असतो, त्यामुळे दावेदार ही अ, जोडी बकासूर आणि चिक्याची. तर भावांनो, बकासूरला आणि चिक्याला सेमीसाठी खूप सारे शुभेच्छा. आज जे मा मौजे तांबवेचं मैदान आहे ते पारंपरिक आहे, पारदर्शक आहे, त्यामुळे खूप भारी वाटते या मैदानामध्ये बकासूर चिक्याला एकत्र पाहून. सेमी क्रमांक तीनमध्ये तास तीनवर बकासूर चिक्याला खूप शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.